डोंबिवलीत आभाराच्या बॅनरवरून शिंदे-ठाकरे गटात जोरदार राजकीय वाद उफाळला. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षित आणल्याबद्दल डोंबिवलीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानणारे बॅनर झळकले आहेत. मात्र या बॅनरबाजीनंतर शिंदे गट आणि ठाकरे गटात जोरदार वाद उफाळला आहे. ठाकरे गटाने बॅनरबाजीवर टीका केली असून शिंदे गटाने कामाच्या माध्यमातून उत्तर देण्याचे सांगितले आहे.
अ, मतांचं राजकारण केलं जातं आणि श्रेय घे श्रेय घेतलं जातं, श्रेय घेतलं जातं असं
तुम्ही बघत असाल, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सर्वजण ओळखत आहात. आपण कामाच्या माध्यमातून उत्तर देतो, आपण बोलून दाखवत नाही, आपलं काम पाहिजे आणि कामासाठी कोणी काय बोलत असेल त्याची फिकीर नाही करता फक्त लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं सेवा कशी देता येईल एवढंच आपल्याकडे आपण काम करतो. त्याच्यामुळं दुसरं काय कोण बोलतो त्याच्याकडे लक्ष
काही लोकांना कुठे राजकारण करावं हेच कळत नाही. आज डोंबिवलीवरती एक शोकाचं डोंगर कोसळलं आहे. आज आमचे तीन डोंबिवलीचे होतकरू तरुण ज्यांचा आज या, या दुर्दैवी घटनेमध्ये मृत्यू झाला आहे. या दुःखाचा अजून त्यांच्या परिवाराला अजून कुठलीही मदत मिळाली नाही. त्याच्या आधीच काही लोकांनी बॅनरबाजी चालू केली. अतिशय दुःखद आणि अतिशय घृणा येणारी ही कृत्य काही लोकांकडनं केली जात आहेत. मी अशा या वृत्तींचा निषेध करतो. आपण केलेलं काम लोकांना ही तुमची जबाबदारी आहे सरकार म्हणून. आत्ताही माझ्याकडे काही मेसेज आहेत जे मी फेसबुकवर टाकलेले आहेत की कितीतरी लोकं अजून तिथे अडकलेली आहेत आणि विमानाची तिकिटे इतकी महाग झाली आहेत की लोकांना परत येणं शक्य होत नाही आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं मदत होते हे सगळे दावे खोटे आहेत असा काही लोकांचा दावा आहे. माझ्याकडे तसे मेसेज आहेत लोकांचे, मी तिथल्या काही लोकांचा नंबरही तुम्हाला देऊ शकतो. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण केलं आहे ते काम आपलं कर्तव्य म्हणून करावं आणि फक्त दिखावेबाजी करू नये, एवढीच माझी विनंती आहे.